नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे, तो म्हणजे असा की महाराष्ट्रातल्या 48 जागेवरती लोकसभेची निवडणूक आता पूर्ण झालेली आहे. 4 जूनला या ठिकाणी निकाल लागणार आहे, परंतु या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असताना कोणत्या पक्षाचे किती खासदार निवडून येतील याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवार यांच्यासोबत नेमकं कोण राहिलं असा प्रश्न भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विचारत होती. अजित पवार हे जवळपास 44 आमदार घेऊन भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत त्या ठिकाणी गेलेले आहेत. अशा वेळेला शरदचंद्र पवार यांच्यासोबत काही मोजके आमदार आणि काही पदाधिकारी राहिले अशी चर्चा होती. परंतु या लोकसभेला सामोरं जात असताना ज्यावेळेस महाविकास आघाडी झाली त्यावेळेस आपल्या आवर्जून लक्षात येईल की महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस जागा वाटप झालं त्यावेळेस शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 21 जागा, काँग्रेसला 17 जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाला 10 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, शरदचंद्र पवार यांना विनाकारण जाणता राजा म्हटलं जात नाही हे आता लक्षात येत आहे की शरद पवार ज्या ज्या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार उभा करतात तो अत्यंत ताकदीनं आणि तो निवडून कसा येईल अशाच पद्धतीनं तो उमेदवार उभा करतात, हे पुन्हा एकदा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या 10 जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आलेल्या आहेत त्यामध्ये सातारा आहे, शिरूर आहे, बारामती, बीड, भिवंडी, रावेर हे जे मतदारसंघ आहेत, यासोबतच अहमदनगर हाही मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की ज्या 10 जागेवरती शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस लढलेली आहे त्यापैकी किती खासदार हे दिल्लीला पोहोचणार आहेत याविषयी सर्वत्र चर्चा आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, ज्या 10 जागा शरद पवार यांनी लढलेल्या आहेत त्यांच्यापैकी 8 जागेवरती ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोघांचा आमने सामने या ठिकाणी सामना होणार आहे. तर 2 जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गटाविरुद्ध अजित पवार गट यांच्या लढत त्या ठिकाणी होत आहेत. जर आपण साताऱ्याचा विषय जर केला तर साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उदयनराजे भोसले हे त्या ठिकाणी निवडणूक लढतात. उदयनराजे भोसले हे खासदार आहेत. आणि दुसरी गोष्ट आपल्याला मला आवर्जून सांगावं लागेल की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी घोषित झाली त्यावेळेस उदयनराजे भोसले यांची उमेदवारी ही अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. त्याचं कारण असं आहे की शरदचंद्र पवार यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी विद्यमान खासदार होता आणि आता उदयनराजे यांच्या विरोधात नेमका कोण उमेदवार राहील याची चर्चा सुरू असताना शरदचंद्र पवार यांनी शशिकांत शिंदे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे साताऱ्यामध्ये जी लढत झालेली ती उदयनराजे भोसले जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि दुसरीकडे शशिकांत शिंदे हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये ज्यावेळेस अटीतटीची लढत होते त्यावेळेस एक परिस्थिती आपल्याला लक्षात येईल की शशिकांत शिंदे यांचं पारडं साताऱ्यामध्ये जड झालेलं दिसतंय. जे उदयनराजे भोसले आहेत यांना मात्र या ठिकाणी धक्का पोहोचतोय असं मतदारामधून आणि राजकीय विश्लेषकाकडून त्या ठिकाणी बोललं जात आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरूर. शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी चिन्हावर लढले, तर त्यांच्या विरोधात अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी उमेदवार देऊन लढलेली आहे. आणि विशेष म्हणजे अजित पवार यांना या ठिकाणी उमेदवार आयात करावा लागलेला आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते होते, माजी खासदार होते. त्यांची आणि अमोल कोल्हे यांची यापूर्वी लढत झाली होती आणि अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभवही केला होता. ते शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांच्या विरोधात त्या ठिकाणी ते लढलेले आहेत. परंतु पूर्ण मतदारसंघाचा जर आपण अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की अमोल कोल्हे यांची त्या ठिकाणी प्रत्येक मतदारामध्ये एक इमेज आहे, एक क्रेज आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत असेल, बोलण्याची शैली असेल आणि त्यांची अभ्यासवृत्ती असेल, यामुळे शिरूर मतदारसंघातला जो काही मतदार आहे तो अमोल कोल्हे यांच्या बाजूने झुकताना पाहायला मिळतोय. आणि विशेष म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार यांना मानणारा वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. त्यासोबत udhav Thackeray यांच्या शिवसेनेला सोडून शिवाजीराव आढळराव पाटील हे एकनाथराव शिंदे यांच्या सोबत गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना बंडखोरीचाही शिक्का त्या ठिकाणी, गद्दाराचा शिक्का त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून udhav Thackeray यांची शिवसेना अमोल कोल्हे यांच्या पाठीशी त्या ठिकाणी ताकदीनं उभा राहताना पाहायला मिळते. आणि म्हणून शिरूर मतदारसंघामधून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे हे विजयी होतील असं त्या ठिकाणी मतदार बोलतायत. तिसरा मतदारसंघात येतो तो म्हणजे बारामती. बारामती मतदारसंघामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शरद पवार यांची मुलगी असलेल्या आणि विद्यमान खासदार असलेल्या सुप्रियाताई सुळे, ज्या संसद रत्न म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढतायत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार यांच्या गटाच्या सुनेत्रा पवार, ज्या की अजितदादा पवार यांच्या पत्नी आहेत, त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. खरं म्हणजे नणंद भावजाईची निवडणूक या ठिकाणी बारामती आपल्यामध्ये पाहायला मिळते. वास्तविक पाहता शरद पवार विरुद्ध अजित पवार हा सामना बारामतीमध्ये झालेला आहे. शरदचंद्र पवार यांच्यामुळे बारामतीला पूर्ण ओळख मिळालेली आहे आणि बारामती मतदारसंघाचा जो काही विकास झाला तो शरदचंद्र पवार यांच्या दृष्टिकोनातून झालेला आहे, हे त्या ठिकाणी जनसामान्यांमध्ये रुजलेलं आहे. दुसरा भाग असा आहे की जर सुनेत्रा पवार जर खासदार म्हणून निवडून दिल्या तर लोकसभेमध्ये त्या काय बोलतील, कशा पद्धतीनं काम करतील, त्यांना जे काही करायचं असेल ते अजित पवार यांना विचारून करावं लागेल, असं तिथल्या मतदारांमध्ये एक विचार पेरला गेलेला आहे. आणि दुसरा भाग असा आहे की जर आपण सुप्रिया सुळे यांना निवडून दिलं तर सुप्रिया सुळे स्वयंभू नेतृत्व त्या ठिकाणी झालेले आहेत, त्यांनी खासदारकी त्या ठिकाणी निभावलेली आहे आणि कशा पद्धतीनं मतदारसंघात काम आणायचे, शरदचंद्र पवार यांचंही त्यांना मार्गदर्शन आहे, हे सगळं सुप्रिया सुळे यांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनाच आपण निवडून दिलं पाहिजे, हाही संदेश मतदारापर्यंत पोहोचलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी चंद्रकांत पाटील जे की भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणे बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की शरदचंद्र पवार यांचा पराभव हेच आमचा विजय आहे आणि त्यांचा पराभव करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हा जो संदेश मतदारामध्ये गेलेला आहे यामुळे चीड निर्माण झालेली आहे आणि शरद पवार यांना सहानुभूती त्या ठिकाणी मिळते आणि म्हणून त्या ठिकाणी सुप्रिया सुळे या अटीतटीची जरी लढाई झाली तरी त्याच निवडून येतील असं मतदार त्या ठिकाणी आपल्याला सांगतायत.
अहमदनगर या ठिकाणी शरद पवार यांना उमेदवार मिळेल की नाही असं भारतीय जनता पार्टी आणि विरोधी नेते त्या ठिकाणी बोलत होते, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे, जे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचे जे वडील आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या मंत्रिपदावर आहेत. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या विरोधात कोण लढेल हा जो विचार सुरू होता त्याच वेळेस शरदचंद्र पवार यांनी आपलं ब्रह्मास्त्र काढलं आणि त्या ठिकाणी आमदार असलेले निलेश लंके यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, निलेश लंके यांनी कोरोनाच्या कालावधीमध्ये जे काम केलेलं आहे, सर्वसामान्यांच्या मध्ये मिसळून त्यांनी कोरोनाच्या विषयी लढा दिलेला आहे. आणि आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की ज्या ठिकाणी त्यांनी कोरोनाच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी सोय केली होती त्याच ठिकाणी निलेश लंके हे महिना 2 महिने त्यांच्या सोबतच त्या ठिकाणी राहिले होते. पूर्ण जोपर्यंत कोरोनाची साथ त्या ठिकाणी संपत नाही तोपर्यंत ते रुग्णांसोबतच त्या ठिकाणी राहिले होते आणि हा जो काही त्यांचा सहानुभूतीचा भाग आहे तो त्यांना त्या ठिकाणी मतदारांमध्ये त्यांच्या पाठीशी उभा राहताना पाहायला मिळतोय. दुसरा भाग असा आहे की सुजय विखे पाटील यांची धनशक्ती आणि निलेश लंके यांची जनशक्ती, म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई अहमदनगरमध्ये होते ही चर्चा आहे आणि त्यामुळं पूर्ण ताकद त्या ठिकाणी गोरगरिबांची आणि गरजवंतांची जी मिळते ती निलेश लंकेंच्या पाठीमागे मिळते आणि त्यामुळे सुजय विखे पाटील यांचा या मतदारसंघामध्ये पराभव होईल आणि निलेश लंके हेच त्या ठिकाणी विजयी होतील असं त्या ठिकाणी मतदार बोलतायत. भिवंडी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये त्या ठिकाणी लढाई झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे जे मंत्री आहेत कपिल पाटील हे त्या ठिकाणी पुन्हा एकदा खासदारकीची निवडणूक लढतायत, त्यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. परंतु त्यांच्या विरोधात शरद पवार यांनी भिवंडीमध्ये जो उमेदवार दिलेले ते म्हणजे सुरेश म्हात्रे उर्फ बाळूमामा. बाळामामा हे त्या ठिकाणी जनसामान्यांमध्ये गोरगरिबांमध्ये मिसळून काम करणारे आहेत, त्यांच्या पाठीशी मतदारसंघ मोठ्या ताकदीनं उभा आहे. शरदचंद्र पवार यांनी त्यांना उमेदवारी दिली, त्याच वेळेस त्यांना शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचं सुद्धा मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी पाठबळ मिळत आहे. दुसरा भाग असा आहे की भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील हे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, मंत्री होते आणि त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये जनतेचा जो काही रोष गेलेला आहे त्यांच्या कामाविषयी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जी लाट आहे ती त्या ठिकाणी त्या बाळूमामांच्या पाठीमागे उभा राहताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्या ठिकाणी तिरंगी असेल किंवा चौरंगी लढत होते अशा या मतविभागणीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळूमामा म्हणजे सुरेश म्हात्रे हे त्या ठिकाणी विजयी होतील आणि कपिल पाटील हे पराभूत होतील असं त्या ठिकाणी मतदार बोलतायत. कपिल पाटील यांनी सुद्धा सांगितलं होतं की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी आमचं काम केलेलं नाही, येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस त्यांना त्यांचा जागा दाखवतील, त्यांचा बदला घेतील अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा या ठिकाणी कपिल पाटील यांनी केलं होतं. याचाच अर्थ असा की बाळूमामा यांचं पारडं त्या ठिकाणी जड आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळूमामा त्या ठिकाणी निवडून येतील असं मतदार बोलतायत. दिंडोरी मतदारसंघामध्ये ज्या विद्यमान केंद्रीय मंत्री आहेत भारती पवार यांना भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा खासदारकीची त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार मिळणार नाही असं या ठिकाणी बोललं जात होतं, परंतु चाणाक्ष असलेल्या शरदचंद्र पवार यांनी त्या ठिकाणी जे शिक्षक आहेत भास्कर बगरे भास्कर भगरे हे शिक्षक आहेत, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की भगरे हे अत्यंत मध्यमवर्गीय आहेत, आर्थिक परिस्थिती त्यांची त्या जोमतेम आहे आणि अशा स्थितीमध्ये मंत्री राहिलेल्या भारती पवार आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते कसं लढतील हा प्रश्न उपस्थित केला जात होता. परंतु भगरे यांनी लोकसहभाग त्या ठिकाणी मिळवला, लोकांनी त्यांना मतही दिली आणि त्यांना नोटही दिली, म्हणजे पैसाही दिला आणि अशा पद्धतीनं भगरेंनी आपलं प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी राबवली. विशेष म्हणजे नाशिक मतदारसंघात, नाशिक जिल्ह्यामध्ये हा जो मतदारसंघ येतो यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा रोष आहे. आपल्याला माहिती आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्या ठिकाणी सभा झाली, त्यावेळेस कांदा उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी उभा राहिले आणि त्यांनी नरेंद्र मोदी यांना थेटपणे कांदा प्रश्नावर बोला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोला अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. म्हणजे शेतकऱ्यांचा किती रोष आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा भारतीय जनता पार्टीवर किती रोष आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. ज्यावेळेस मतदान होत होतं त्यावेळेस शेतकऱ्यांनी कांदे घातले, कांद्याची माळ आपल्या गळ्यामध्ये घालून मतदान केलेलं आहे. याचा अर्थ असा निघतोय की भारतीय जनता पार्टीच्या भारती पवार यांना त्या ठिकाणी मोठा फटका बसतोय. शेतकरी वर्ग असेल, बेरोजगार असेल, हा पूर्णच्या पूर्ण त्या ठिकाणी भगरे सरांच्या पाठीमागं उभा राहताना पाहायला मिळतोय. आणि जी काही भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला जो काही मतदार आहे तो त्या ठिकाणी तयार झालेला आहे, कारण भारती पवार या खासदारी होत्या, मंत्री होत्या आणि त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी मतदार गेलेला दिसतोय. आणि या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे की भास्करराव भगरे हे त्या ठिकाणी विजयी होतील असं मतदार त्या ठिकाणी बोलतायत. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की माढा मतदारसंघ याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं. याच माढामध्ये शरदचंद्र पवार यांनी सगळ्यात अगोदर महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची त्या ठिकाणी घोषित केलं होतं. जर महादेव जानकर उभा राहत असतील तर माढ्यामधून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस किंवा रासपकडून त्यांना उमेदवारी दिली जाईल असं त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु महादेव जानकर सुद्धा खुश झाले होते, तेही उमेदवारी घ्यायला तयार झाले होते. पण ऐन वेळेला त्यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते परभणीमधून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढलेली हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु याच माढ्यामध्ये ऐन वेळेला आपल्याला उमेदवार कोण मिळेल हा जो काही विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चालला होता त्याच वेळी शरदचंद्र पवार यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांना त्या ठिकाणी साकडं घातलं आणि मोहिते परिवार पुन्हा शरद पवार यांनी आपल्या सोबत घेतलेला आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीचे रणजित सिंह नाईक निंबाळकर हे त्या ठिकाणी निवडणूक लढलेले आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगायचं की सोलापूरमध्ये त्या ठिकाणी सुशील कुमार शिंदे आहेत, ते मोहिते पाटलांच्या मदतीला त्या ठिकाणी धावून आले आहेत आणि शरद पवार या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मग सुशील कुमार शिंदे असतील, शरदचंद्र पवार असतील आणि मोहिते पाटील असतील, या तिघांच्या ताकदीनं माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते यांचं त्या ठिकाणी पारडं जड होताना दिसतंय. आणि दुसरी गोष्ट, महादेव जानकर हे जरी सोबत आले नसले तर त्या ठिकाणचे धनगर समाजाचे नेते जे आहेत उत्तम जानकर यांना मात्र शरद पवार यांनी आपल्या गळाला लावलेले, त्यांना मैत्रीचा हात दिला आणि ते सुद्धा माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचाराला मैदानामध्ये उतरले होते. या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला तर त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते हेच विजयी होतील असं मतदार आणि राजकीय विश्लेषकांचं सुद्धा मत आहे.
यामध्ये आणखी एक मतदारसंघ येतो आणि तो म्हणजे महत्वाचा मतदारसंघ आहे बीड मतदारसंघ. या बीड मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची विरोधात त्या ठिकाणी निवडणूक होते आणि भारतीय जनता पार्टीनं भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजाताई मुंडे, ज्या की महाराष्ट्राच्या माजी मंत्री आहेत, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्याच भगिनी प्रीतमताई मुंडे या ठिकाणी खासदार होत्या. मित्रांनो, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनवणे निवडणूक लढलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी 5,09,000 मतं हे घेतले होते. आज तेच बजरंग सोनवणे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार झालेले आहेत आणि पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे यांची जी लढत झाली या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष यासाठी लागलं की या ठिकाणी वंजारी विरुद्ध मराठा असा वाद निर्माण झाला आणि त्यासोबतच परळी मतदारसंघामध्ये बोगस मतदान मोठ्या प्रमाणावर झालं. याच्याही बातम्या, व्हिडिओ क्लिप आपण सगळं सोशल मीडियावर पाहिलेले. जरी त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बोगस मतदान झालं नाही असं जरी म्हटलं असलं तरी ज्या व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी मिळत आहेत आणि ज्या मतदारांशी आपण बोलतोय, अधिकाऱ्यांशी चर्चा करतोय, त्याविषयी एक लक्षात येत आहे की परळी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे हा मुद्दा संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी चर्चेला गेला. निवडणूक आयोगाकडे सुद्धा या संदर्भात शरद पवार यांनी तक्रारही केली होती, पण तरी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा इफेक्ट हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि तोच इफेक्ट हा बजरंग सोनवणे यांच्या बाजूने झुकताना दिसतोय आणि म्हणून बजरंग सोनवणे यांचं पारडं बीड जिल्ह्यामध्ये जड झालेलं आहे. कितीही अटीतटीचा सामना जरी म्हटला असला आणि कितीही बोगस मतदान झालं असं जरी सांगत असले तरी सुद्धा पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये जी अटीतटीची लढत आहे यामध्ये बजरंग सोनवणे यांचाच विजय होईल, थोड्या का मतानं होईना पण बजरंग सोनवणे हेच विजयी होतील असं त्या ठिकाणचे राजकीय विश्लेषक असतील, पत्रकार असतील, हे आपल्याला या ठिकाणी बोलतायत. मित्रांनो, एकंदरीत जर आपण हे सगळं पाहिलं तर आणखी 2 मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये लढत झालेली आहे. त्यामध्ये रावेर मतदारसंघ येतो. या रावेर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीनं विद्यमान खासदार रक्षा खडसे, ज्या की एकनाथराव खडसे यांच्या सुनबाई आहेत, त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. एकनाथराव खडसे हे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आमदार होते, ते नेते होते, परंतु त्यांची घर वापसी करण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडलेले. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा त्यांना प्रवेश अद्यापही त्यांचा झालेला नाही. त्यामुळे राजकीय संन्यास त्यांनी जरी घेतला असला तरी रक्षा खडसेंच्या पाठीमागं एकनाथराव खडसे यांची ताकद त्या ठिकाणी उभा राहिलेली आहे. अशा वेळी शरदचंद्र पवार यांनी त्यांच्या विरोधात जे उमेदवार दिलेले आहेत ते श्रीराम पाटील हे उमेदवार त्या ठिकाणी दिले. श्रीराम पाटील आणि रक्षा खडसे यांचा त्या ठिकाणी जरी सामना होत असला तर या ठिकाणी रक्षा खडसे यांचंच पारडं जड आहे. कदाचित त्या निवडून चांगल्या मात्रा निवडून येतील आणि त्या हॅट्रिक सुद्धा करतील असं या ठिकाणी मतदार बोलतायत. आणखी एक 10वा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा. या वर्धा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीनं जे उमेदवार दिले ते विद्यमान खासदार असलेले रामदास तडस यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून आमदार असलेले अमर काळे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, हाही सामना अटीतटीचा होईल असं वाटलं होतं, परंतु त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस यांनी हे मात्र त्या ठिकाणी बाजी मारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या 10 जागेवरती शरदचंद्र पवार यांचा पक्ष लढलेला आहे त्यापैकी 8 जागा या भाजप विरोधात आणि 2 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढलेल्या आहे. आपल्याला एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर शरदचंद्र पवार यांचे जवळपास 8 खासदार हे दिल्लीला जात आहेत असं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. 10 पैकी 8 खासदार जर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले तर महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षांचे खासदार निवडून येणार आहेत, राजकीय पक्षांचे निवडून येणार आहेत, त्यामध्ये शरद पवार यांच्या 10 पैकी 8 खासदार निवडून येणं हा एक मोठा आकडा असेल, हा चमत्कार असेल. आणि ह्याच चमत्कार येत्या 4 जूनला तसाला तसा बाहेर पडतोय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, ही माहिती मला आपल्यासमोर देणं योग्य वाटलं, शेअर करणं योग्य वाटलं. तुमचं मत काय आहे की शरद पवार यांच्या 10 जागेंपैकी 8 खासदार हे दिल्लीला पोहोचतील, तुम्हाला काय वाटतं, पोहोचतील का? आणि पोहोचतील तर कोणते, आणि जर पोहोचत नसतील तर नेमके कोणते खासदार या ठिकाणी उमेदवार पराभूत होतील, तुम्हाला काय वाटतं? तात्काळ आपली प्रतिक्रिया द्या. तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण ते अत्यंत अभ्यासू असतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असतं. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.